हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. जगातील प्रत्येक हिंदू व्यक्तीला कुंभमेळ्याबद्दल ही गोष्ट माहिती असलीच पाहिजे. कुंभ हे तीन प्रकारचे असतात. पहिला म्हणजे अर्धकुंभ, दुसरा म्हणजे पूर्णकुंभ आणि तिसरा म्हणजे महापूर्ण कुंभ. अर्धकुंभ हा 6 वर्षातून एकदा येतो आणि जो भारतात फक्त दोन स्थळांवर लागतो, तो म्हणजे प्रयागराज संगम आणि दुसरा म्हणजे हरिद्वार. तब्बल 12 वर्षांनी येणारा पूर्ण कुंभ हा भारतात चार ठिकाणी लागतो. पहिलं म्हणजे नाशिक, दुसरं म्हणजे अवंतिका नगरी उज्जैन महाकाल, तिसरं म्हणजे प्रयागराज संगम आणि चौथं म्हणजे हरिद्वार. महापूर्ण कुंभ हा तब्बल 144 वर्षांनी येत असतो. म्हणजेच 12 वर्षातून एकदा संपन्न होणारा पूर्ण कुंभ आणि असे 12 पूर्ण कुंभ संपन्न झाले की तेव्हा येत असतो महापूर्ण कुंभ. महापूर्ण कुंभ हा भारतात एकाच ठिकाणी म्हणजे फक्त प्रयागराज येथे संपन्न होत असतो. तो 13 जानेवारी ते 26 जानेवारी या दरम्यान जो महाकुंभमेळा होणार आहे, तर तो पूर्ण महाकुंभमेळा असणार आहे प्रयागराज येथे. तो तब्बल 144 वर्षांनी संपन्न होणार आहे. माणसाच्या तीन पिढ्यांपैकी एकाच पिढीच्या नशिबात हा महापूर्ण कुंभ असतो. तर आपण खूप नशिबान आहेत की आपल्या नशिबात हा महाकुंभ असणार आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये कुंभमेळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. प्रत्येक हिंदू अगदी आतुरतेनं महाकुंभमेळ्याची वाट बघत असतो. आपला महाकुंभमेळा फक्त भारतातच नाही तर अगदी जगभरात प्रसिद्ध आहे. दर 12 वर्षांनी महाकुंभमेळा भरला जातो. तर यावर्षी 2025मध्ये महाकुंभमेळा भरणार आहे. हा पूर्ण महाकुंभमेळा असणार आहे. 144 वर्षांनी हा योग आलेला आहे. धार्मिक मान्यतेनुसार महाकुंभमेळा सुरू असताना आपण तिथे जाऊन जर स्नान केलं तर आपल्याला सर्व प्रकारच्या पापांपासून, जी आपल्याकडून कळत नकळत चुका झालेल्या असतात, पापं झालेले असतात आपल्या हातून, तर त्या सर्व पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर मोक्षप्राप्तीचा मार्ग देखील मिळत असतो. वर्ष 2025मधील महाकुंभमेळा प्रयागराज येथे होणार आहे आणि या कुंभमेळ्याची सुरुवात पौष पौर्णिमा म्हणजे 13 जानेवारीपासून होणार असून या कुंभमेळ्याची सांगता 26 फेब्रुवारी 2025 रोजी होणार आहे. या अगोदरचा कुंभमेळा 2013मध्ये होता. यावर्षी म्हणजे वर्ष 2025मध्ये कुंभमेळा आहे आणि प्रयागराज येथे हा सर्वात मोठा कुंभमेळा असणार आहे. कुंभमेळा हा कुंभ आणि मेला या दोन शब्दांपासून बनलेला शब्द आहे. कुंभ हे नाव अमृताच्या अमर भांड्यावरून आलं आहे, ज्यावर देवता आणि दानवांनी युद्ध केले होते. पुराण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्राचीन वैदिक शास्त्रांमध्ये वर्णन केल्याप्रमाणे मेला हा संस्कृत शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे भेटणे किंवा गॅदरिंग. कुंभमेळा नक्की का साजरा केला जातो? तर कुंभमेळ्याचा इतिहास त्या दिवसाशी संबंधित आहे जेव्हा देवतांनी आणि दानवांनी एकत्रितपणे अमरत्वाचे अमृत निर्माण केले होते. जसे की पौराणिक कथांमध्ये वर्णन केलेलं आहे, देवता आणि राक्षसांनी मिळून त्या अमृताच्या भांड्यांवरून भांडण केलं होतं आणि त्यानंतर ते जे अमृत आहे ते राक्षसांनी आणि देवतांनी मिळून अर्ध वाटून घेण्याचं ठरवलं. त्यानंतर देवता आणि राक्षस विश्वाच्या खगोलीय प्रदेशात असलेल्या दुग्धसागराच्या किनाऱ्यावर एकत्र आले. दुग्धसागराच्या मंथनाने प्राणघातक विष निर्माण केले, जे भगवान शिवाने पिऊन घेतले. अनेक अडथळे पार करून अनेक वर्षांनी धन्वंतरी हातात अमरत्वाचे अमृत घेऊन प्रकट झाली. बृहस्पती, सूर्य, शनी आणि चंद्र या चार देवतांवर सुरक्षितता सोपवून देवतांनी भांडे जबरदस्तीने बंद केले. त्यानंतर राक्षसांनी अनेक दिवस देवतांचा पाठलाग केला. यावेळी प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक या चार ठिकाणी कुंभाचा थेंब कोसळला. तेव्हापासून या चार ठिकाणांना गुरुशक्ती प्राप्त झाल्याचं मानलं जातं. कुंभ अर्थात देव आणि दानव यांच्यातील पवित्र घागरीसाठी लढा 12 दिवस चालला, जो मानवासाठी 12 वर्षांचा मानला जातो. म्हणूनच कुंभमेळा 12 वर्षातून एकदा साजरा केला जातो आणि चारच पवित्र ठिकाणी होतो. या काळात नद्यांचे अमृतात रूपांतर झालेले असते. त्यामुळे जगभरातून अनेक यात्रेकरू कुंभमेळ्यात पवित्रतेचे आणि अमरत्वाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात.
आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला हा तब्बल 144 वर्षांनी येणारा पूर्ण महाकुंभमेळ्याचा योग बघायला मिळणार आहे. प्रयागराज येथे वर्ष 2025मध्ये हा पूर्ण महाकुंभमेळा होणार आहे. 13 जानेवारीपासून सुरू होणार असून 26 फेब्रुवारीपर्यंत हा कुंभमेळा असणार आहे. तब्बल 44 दिवसांच्या कालावधीत हा कुंभमेळा राहणार आहे. आपला सनातन हिंदू धर्म हा सर्व धर्मांमध्ये खूप श्रेष्ठ मानला जातो. आपल्या हिंदू धर्माचं जे गूढ गुपित रहस्य आहे ते लवकर कोणालाही न उमगणारं आहे. तर कुंभमेळा भरण्याची जी चार ठिकाणं आहेत, हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज, नाशिक, तर या चार ठिकाणांवर कुंभमेळा नक्की कधी भरवायचा असतो, म्हणजे नाशिकला कुंभमेळा केव्हा होतो, हरिद्वारला केव्हा होतो, प्रयागराजला केव्हा होतो किंवा उज्जैनला केव्हा होतो, यामागे देखील इतिहास आहे. महाकुंभमेळ्यामध्ये देशभरातील खूप सारे साधू समाविष्ट होत असतात, खूप सारे यात्रेकरू, तुमच्या आमच्यासारखे सामान्य जनता देखील महाकुंभमेळ्यामध्ये समावेश सहभागी होत असते आणि महाकुंभमेळ्याचा आनंद घेत असते. महाकुंभमेळा हा खूप पवित्र पर्व असतो, जो आपल्या नशिबात पूर्ण महाकुंभमेळा बघण्याचं आपल्याला नशीब मिळालेलं आहे. 144 वर्षांनी योग येतो, 3 पिढ्यांमध्ये आपल्या पिढीला हा योग बघायला मिळणार आहे. महाकुंभमेळ्याच्या या पवित्र पर्वामध्ये तुम्हाला जर सहभागी होण्याची संधी मिळत असेल तर तुम्ही नक्कीच सहभागी होऊन या महाकुंभमेळ्याचा आनंद घ्या. तब्बल 144 वर्षानंतर असा हा योग आलेला आहे. तुमच्यापैकी कोणी प्रयागराजला राहत असेल किंवा प्रयागराजला तुम्हाला जायची इच्छा असेल तर तुम्ही महाकुंभमेळ्याच्या कालावधीत नक्कीच जाऊन महाकुंभमेळ्याचा आनंद घेऊ शकतात. महाकुंभमेळ्यामध्ये खूप साऱ्या सुविधा देखील केलेल्या असतात राहण्याच्या वगैरे, कारण महाकुंभमेळा म्हटला की खूप सारी जनता तिथे हजर होते, त्यामुळे सर्व सोयीसुविधा या बनवलेल्या असतात. आपण तिथे जाऊन राहू शकतो. गर्दी खूप असते, त्यामुळे काळजी घेऊन तुम्ही महाकुंभमेळ्याचा आनंद घेऊ शकता. तर अशा प्रकारे मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ष 2025मध्ये महाकुंभमेळा कुठे होणार आहे, प्रयागराज येथेच हा कुंभमेळा यावर्षीचा का होणार आहे, त्याचबरोबर महाकुंभमेळा किती प्रकार असतात, महाकुंभमेळा 12 वर्षांनीच का भरतो याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर महाकुंभमेळा भरण्यामागची आख्यायिका काय आहे, महाकुंभमेळ्याची कथा काय आहे हे देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.